The Daily Update News.
Vikas Meena, जिल्हाधिकारी यवतमाळ, मंदार पत्की, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ, डॉक्टर सुभाष ढोले, जिल्हा आरोग्य अधिकारी यवतमाळ, डॉक्टर तन्वीर शेख, जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या सूचनेनुसार डॉक्टर जया चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनात नगर परिषद नेर वतीने दिनांक अकरा जुलै रोजी कीटकजन्य आजार व प्रतिबंधात्मक उपाययोजना याबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सदर कार्यशाळेचे अध्यक्ष निलेश जाधव, जिल्हाधिक मुख्याधिकारी सदर कार्यशाळेचे अध्यक्ष निलेश जाधव, मुख्याधिकारी न प नेर, तसेच भूषण चव्हाण यांनी पाणी पुरवठा अधिकारी नप नेर, धम्मदीप कांबळे, आरोग्य विभाग व प्रमुख मार्गदर्शक संजय डांगे, आरोग्य पर्यवेक्षक धनंजय मेश्राम, कीटक संहारक, जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय यवतमाळ यांनी प्रशिक्षण दिले. त्यावेळी वस्ती सेविका व नगरपालिका कर्मचारी, आरोग्य विभाग या कार्यशाळेत या अभियानात अंतर्गत आरोग्य कर्मचारी, सी आर पी व वस्ती सेविका उपस्थित होत्या. सदर मोहीम राबवण्याबाबत वस्ती सेविका यांच्यामार्फत घरोघरी जाऊन कीटकजन्य आजार याबाबत जनजागृती, टेमिफॉस ॲक्टिव्हिटी तसेच प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबत जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयाचे कर्मचारी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदर प्रशिक्षणाच्या यशस्वीतेकरिता नगरपालिका नेर येथील कर्मचारी केंद्र मणिकवाडा, प्राथमिक आरोग्य केंद्र मणिकवाडा येथील गजानन सगळे, आरोग्य सहाय्यक, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाचे अनिकेत दन्नर, अमोल गायनर, अभिजित नरोडे, सौरभ वानखडे आरोग्य सेवक यांनी सहकार्य केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.